किती पूजला देव तरी देव अजून घावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. अरे मंदिरासमोर लुटली इज्जत हा बघत बसला पोरीला. अरे मंदिरासमोर लुटली इज्जत हा बघत बसला पोरीला. रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. हातात असून धारदार शस्त्र कधी चोरामागे धावला नाही. कुठे राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस. शेतकरी बघतो आभाळाकडं, मग गेला कुठं पाऊस. खूप केलं हरी हरी तरी मुखात कधी मावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत पावला नाही. कधी स्वतः राहून उपाशी भूक त्याची भागवली. कधी स्वतः राहून उपाशी भूक त्याची भागवली. हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली. आहार त्याचा वाढत गेला, आहार त्याचा वाढत गेला, कधी एका बकऱ्यावर भागला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. अंघोळ करतो दुधाने जणू सगळ्या गायी त्याच्याच घरच्या. तोच घागरी भरतो म्हणे पुण्य अन पापाच्या. पाप पुण्याचा हिशोब कधी त्यानं दावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक, अजून काही घावला नाही.